नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे दगडधोंडी असलेल्या जमिनीमध्ये मी पालक कशा पद्धतीने लावला ते दाखवणार आहे. मोठे दगडधोंडे होते ते सगळे बाजूला काढून घेतले आणि जागा साफ करून घेतली. खाली असा हा मुरम आहे, माती मात्र अजिबात नाही. अशा पद्धतीने चारही बाजूनी दगड लावून घेतले. सर्वात प्रथम कुजलेले शेणखत मी या मुरमावर पसरणार आहे. अशा प्रकारे शेणखत पसरले आहे. अशा गोण्या भरून खूप लांबून शेतातून आम्ही काळी माती आणली. कुजलेल्या शेणखतावर ही माती पसरली. पाईपच्या साहाय्याने ही माती पूर्णपणे भिजवून घेतली. मातीला वापसा यावा म्हणून दोन चार दिवस ही माती तशीच ठेवली. दोन चार दिवसानंतर मातीला वापसा आला. मातीला वापसा आलेला आहे. या पालकाच्या बिया आता आपण लावूया. पालकाच्या बिया टाकलेल्या आहेत. सगळीकडे मी अशाच प्रकारे बिया टाकून घेणार आहे. अशी कोरडी माती टाकणार आहे आणि या बिया माती टाकून झाकून घेणार आहे. पालकाच्या सर्व बिया लावून झालेल्या आहेत. त्यावर कोरडी मातीसुद्धा पसरलेली आहे. लावलेल्या या सर्व बियांना मी आता स्प्रेने पाणी देत आहे. स्प्रेने पाणी दिलं की बिया अजिबात हालत नाहीत, तिथेच राहतात. म्हणून स्प्रेने हळूवारपणे पाणी द्यावे. दगड धोंड्याने भरलेल्या जमिनीमध्ये अशा प्रकारे मी पालक लावलेला आहे. उगवलेला पालक मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार आहे. पाहूया आता किती दिवसात उगवतोय ते. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.